नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आपला Sachin Kapure आणि आज आपण बघणार आहोत राधाकुंज. शेगावपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर प्रियजनांसोबत दर्जेदार वेळ घालवण्यासाठी परिपूर्ण असं एक कौटुंबिक केंद्र. येथे आहेत विविध प्रकारचे खेळ, वॉटर पार्क व आराम करण्याच्या जागा, जेवण्याची उत्तम व्यवस्था, शाही भोजन, हे सर्व काही आपल्याला एकाच ठिकाणी मिळेल. तर चला राधाकृष्ण नेचर केअर कृषी पर्यटन येथे. Lonarहून निघाल्यानंतर अंत्री मलकापूर अकोला रोडने आम्ही गेलो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत शेगावपासून अगदी जवळच राधाकुंज या एका ॲग्रो टुरिझम प्लेसवर. तर आम्ही आता तिथे चाललेलो आहोत. आम्ही Lonarहून निघलेलो आहोत आणि आमच्यासोबत सर्व फॅमिली आणि कुलकर्णी सर यांची फॅमिली पण आहे. तर आम्ही आज एन्जॉय करणार आहोत आणि मजा करणार आहोत.
मुलांच्या पिकनिक स्पॉटवर त्यांना खूप मजा येते. त्यांनीच हे यूट्यूबवर शोधून काढलेलं आहे स्थळ व आता आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना खेळवण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी जात आहोत. अकोल्यापासून फक्त 25 किलोमीटर अंतरावर हे नेचर केअर कृषी पर्यटन केंद्र आहे व हे विद्युत केंद्रही आपल्याला मध्ये लागते. तेथूनच आपण पुढे गेल्यानंतर अंत्री मलकापूर या गावी आपण जातो. मध्ये हा टनेल लागतो, यावरून रेल्वेचा रूळ आहे, रेल्वेही वरून जाते. व इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला काही वेळानंच राधाकुंज हे कृषी पर्यटन केंद्र लागते. गेटमधून आत गेल्यानंतर मोठं शिवजींची प्रतिमा व नंदी आपल्याला इथे दर्शन देतात.
आपण आलेलो आहे राधाकुंज वॉटर पार्कला.
मोठ्या प्रमाणात इथे एंटरटेनमेंटचे साहित्य आहेत. मंदिर आहे, कमलकुंज आहे व इतरही भरपूर ठिकाणे. त्याच्यामध्ये family picnic spot, rain dance, just dance, waterfall boating, birthday party, railway junction, flash pool, water slide, शाही भोजन, सेल्फी पॉईंट असे इतर मोठमोठे येथे साधन केलेले आहेत. आणि याला तिकीटही आहे, 400, 650, 700पर्यंत कॉम्बो तिकीट आपल्याला इथे घेता येईल. आमचे कुलकर्णी सर इथे तिकीट काढत आहेत व राधाकुंज या नेचर केअरमध्ये आपण कृषी पर्यटनामध्ये आपण एंट्री करत आहोत.
सुंदरसा वाडा इथे तयार केलेला आहे. वृंदावन गार्डन इथे आराम करण्यासाठी केलेलं आहे. गोकुळ हे छोट्या मुलांसाठी खेळण्याची जागा केलेली आहे आणि वॉटर वर्ल्ड हे खूपच मोठ्या प्रमाणात मुलांसाठी खेळण्यासाठी इथे स्लाईड वगैरे सर्व काही आपल्याला मिळेल. त्याच पुढे सेवाकुंज म्हणून एक हॉल आहे. कमलाकुंज म्हणून एक छोटंसं गार्डन आहे. तिथे लग्न वगैरे लावण्यासाठी त्यांनी इथे व्यवस्था केलेली आहे. कृष्णकुंजमध्ये आपण जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. राधाकुंजमध्येही आपण मैफिल बसून जेवणाचा आनंद निसर्गाच्या सानिध्यात घेऊ शकतो. असं सुंदरसं असं हे गार्डन आपण बघत आहोत. गार्डनमध्ये एंट्री घेताना सुंदर असं नक्षीकाम यांनी इथे केलेलं आहे. वारली पेंटिंग केलेली आहे व आता मुलांनी खेळण्यास सुरुवात केलेली आहे. भरपूरसे स्लायडिंग इथे दिसत आहे. आणि आमचे मित्र श्री कुलकर्णी सर यांनी झोका खेळायला सुरुवात केलेली आहे व आम्हालाही झोका खेळायला त्यांनी लावले. युवराज आणि आम्ही झोक्याचा सुंदर असा आस्वाद घेतला. मजा आली इथे झोके खेळायला. बैलगाडीची सुंदर डेकोरेशन इथे केलेले आहे. त्यानंतर विंटेज कार कलेक्शन इथे आहे. जुन्या गाड्यांचं छोटंसं कलेक्शन आहे.
तो गाईस, आता आपण चाललोय कप बशीमध्ये. बस बस, खूप गरम आहे. अरे नाही. अरे किती तू नीचे जाके मेरा सिर चकरा है. ऐसे नीचे जाके देख कितना मजा आता है. ऐसे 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 याच्यामध्ये
मुलांचं खेळणं झाल्यानंतर थोडी विश्रांती ते घेत आहेत. विश्रांती केल्यानंतर परत पुढे जायचं म्हणताय. राधाकुंज या भागात स्टे करण्याचीही व्यवस्था सुंदर केलेली आहे. आपण इथे सुंदर अशी रूम घेऊन स्टेही करू शकतो व रात्रीचं वातावरण खूपच सुंदर असतं. इथं तलावाच्या काठावर आपण आपली रात्र घालवू शकतो, स्टे करू शकतो विथ फॅमिली.
अबे ये क्या है?
मुलांनी परत खेळण्यास सुरुवात केलेली आहे व ते सर्व गोष्टींचा आस्वाद इथे घेत आहे.
गरम आहे.
हो.
वाडा या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत आणि इथे भरपूर मोठ्या प्रमाणात सेल्फी पॉईंट इथे केलेले आहेत. त्यामध्ये ही गाडी आपण बघू शकता, हा रथ आपण बघू शकता, सायकल बघू शकता, रिक्षा बघू शकता. खूप सुंदर सजावट करून इथे सर्व काही मांडणी केलेली आहे.
तर आम्ही आहोत आता राधाकृष्ण पार्कमध्ये.
समोर वृंदावन, गोकुळ असे विविध स्थानांचे नावं दिलेले आहेत व कलरफुल वातावरण इथे तयार केलेलं आहे. राधाकुंजमध्ये सेल्फी पॉईंटमध्ये केलेली विहीर, जुनी स्कूटर व ही बग्गी आणि हा खास करून सेल्फी पॉईंट आहे व फोटोशूट पॉईंट आहे. इथे वेगवेगळे चेहरे लावून आपण या फ्रेममध्ये आपले खूप सुंदर असे फोटो काढू शकतो. तर आम्ही सर्वांनी इथे हे फोटो काढण्याचा आस्वाद घेतला व हे आसन आहेत बसण्याचे, सुंदर असे आसन. व परत गोकुळमध्ये आपण मुलांना खेळण्याचे विविध खेळ येथे बघत आहोत. समोर आपण आता मंदिर बघायला जात आहोत. इथे स्वयंभू महादेवाची एक पिंड आहे व सुंदर मंदिर व इथे सुंदर असं गार्डन तयार केलेलं आहे. तर त्याच्या आतमध्ये आपण आता जात आहोत. कृषी पर्यटनाचा खूप मोठा भाग इथे आहे. बाजूला तलाव आहे व तलावाच्या काठी हे स्वयंभू असं शिवमंदिर आहे. आता शिवमंदिराच्या दर्शनाला आपण आत जात आहोत. खूप सुंदर असं मंदिर इथे बांधलेलं आहे व खूप जुनी परंपरा या मंदिरामध्ये आहे. याच बाजूला अशी बैलगाडी व त्याची आपण छोटीशी फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी राईड करू शकतो. व आता आपण मंदिरात दर्शनाला जात आहोत. सुंदर मंदिर, समोरच दोन हत्ती आपलं स्वागत करताना दिसत आहेत व आतल्या भागात गाभाऱ्यामध्ये आता शिवांची सुंदर अशी पुरातन मूर्ती आहे. आता आपण जात आहोत डान्स फ्लोअर या एक सुंदर ठिकाणी.
तर आम्ही आता थंड हवेमध्ये बाहेरच्या उन्हामधून आत आलेलो आहे आणि आता शाही भोजन आम्ही करत आहोत. आमची सर्व मंडळी इथे बसलेली आहे. शाही भोजचा आस्वाद आम्ही घेत आहोत.
इथे आम्ही पोटभर विविध मेनूंचा आस्वाद घेतला. यामध्ये स्वीट, पापड सर्व काही एक शाही पद्धतीचं जेवण आम्ही केलं व त्यानंतर आम्ही सुस्त झाल्यानंतर थोडासा विश्रांती करण्याचा निर्णय घेतला व विश्रांती करण्याची इथं उत्तम सोय वृंदावन या ठिकाणी आहे. इथे एक सेपरेट कंपार्टमेंटमध्ये आपली फॅमिली शांततेत आराम करू शकते. इथे उशी, तकिया, चादर सर्व काही अवेलेबल आहे. फॅनची व्यवस्था आहे. थंड वातावरणात आपण आराम करू व आम्ही जवळपास अर्धा तास इथे आराम केल्यानंतर मग आम्ही वॉटर पार्ककडे जात आहोत. खूपच सुंदर व लहान मुलांसाठी खेळण्यासाठी अनेक रायडिंग या वॉटर पार्कमध्ये या इथे आपल्याला दिसत आहेत व मुलं खूपच उत्साहाने यांचा आनंद घेत आहेत व मजा करत आहेत.
मित्रांनो, अशा प्रकारची धमाल, मजा, मस्ती, खाणे पिणे सर्व केल्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला म्हणजे गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी शेगाव येथे रवाना होत होतो. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर, सबस्क्राईब, लाईक करावा अशी विनंती. मी आपला Sachin Kapure, मी लोणारकर टीम, Lonar. धन्यवाद मित्रांनो.